बातमी अमेरिकेतून. अमेरिकेत मोठा विमान अपघात झालाय. प्रवासी विमान लष्कराच्या हेलिकॉप्टरला धडकलंय. वॉशिंग्टन विमानतळ बंद आहे. तर विमानात 64 प्रवासी तर हेलिकॉप्टरमध्ये 3 सैनिक होते. 19 मृतदेह बाहेर काढण्यात आलेत. 4 जणांना वाचवण्यात यश आलंय. तर काल रात्री अमेरिकेच्या PSA एअरलाइन्सचे एक प्रवासी विमान रेगन वॉशिंग्टन विमानतळाजवळ अमेरिकन आर्मीच्या ब्लॅक हॉक हेलिकॉप्टरला धडकलं. ही दोन्ही विमानं विमानतळाच्या सीमेवरील पोटोमॅक नदीत कोसळली. अमेरिकेची राजधानी वॉशिंग्टन डीसी मधील व्हाईट हाऊस जवळ हा अपघात झालाय. हे विमान कॅन्सस सिटीहून वॉशिंग्टनला जात होतं. त्याचबरोबर लँडिंग दरम्यान ते एका हेलिकॉप्टरला आदळलं आणि कोसळलं. अमेरिकन एअरलाइन्सने पुष्टी केली की विमानात 60 प्रवासी आणि 4 क्रू मेंबर्स होते. तर ब्लॅक हॉक सिकोस्की H-60 नावाच्या या हेलिकॉप्टरमध्ये 3 सैनिक होते.